So hey what's up guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तर गुड इव्हिनिंग झाले आता. तर मगाशी कॉलेज आलो, जेवलो आणि झोपलो, तर उठलो आणि फ्रेश झालो आहे. तर आता गाईस थोड्या वेळांना तुम्ही आपण निघू आणि जाऊ आपल्या कॉलेजला, कारण की तिकडं आज आहे गॅदरिंग. तर अमित आणि मी जाणार आहे. हां, अमित आणि मी जाणार आहे. आता थोड्या वेळ कपडे घालतो, लगेच निघतो. जिमला आता अजून गेलो ना, कारण की दादा गेलता तर आपली मॅच बघायला कुठे गेलता 2-3 ठिकाणी. तर मॅच बघून आला तर बघू संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे गेलो जाऊ 8-9 वाजता, नाहीतर कॅन्सल आज जिमचा. तर बघू दादा काय बोलतो, पप्पा शिवाय. तर बघू दादा काय बोलतो. दादा बोलला जाऊ तर जाऊ, ना तर ना, ना तर बघू काय विषय. तर आपण निघू थोड्या वेळात जायला नावड्याला, तुम्हाला दाखवतो गेल्यावरच. तर भाई चाललो आता, हेल्मेट काढतो, तर अमितला घेतो आणि मग जातो. हा चला जाऊ आता, चलते.
नाच ना आता.
यानंतर 11वी आर्ट्सचे विद्यार्थी घेऊन येत आहेत आई एकविरा रिमिक्स.
आमच्या डान्स चालू आहे. ते बघ, यो ब्लॉगर तुमचा, हे ब्लॉगर यो.
आई एकविरा रिमिक्स, गाणं नंबर 15.
चला आता सगळी नाशील गेलं.
ऑपरेटर, गाणं नंबर 15.
पोरींचा लाडका सिद्धू, यो पोरींचा चाव आहे, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर सातवी टाचा गाणं असेल छबीदार छबी.
यो यो चालता आता कुठे रे, यो बी चालता. नमस्कार.
गीतानंतर छबीदार छबी.
या हरवलेले आहे, कोणाला भेटू तर माझ्याशी संपर्क करा.
विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
तुला मारला कोणी? कोणी मारला? झॉम्बी घे.
मर्डर गाईस, मर्डर मर्डर
दादा हे बघ कसाईचा आवडले बघ.
गाईस.
पप्पी येतल्या बोरीनी पुढे येता.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडे मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sad. But the land of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा
आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा.
तथास्तु.
डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा झाला सांगावा.
मला बोलली नाही तो इनी ठीक आहे. ती बोलते माझी मैत्रीण बोलते, तो पण बोलला चले.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला.
अजून टाइम माझं कोण माणूस नव्हतं, गाडी पण नव्हती, याची गाडी घेतली. याला बोलू येतं का, याला सगळा विषय पण लागला. विषय पण जाणार
दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे
तर तुझ्यावर मैत्रीण आली ती
ती आपल्याच पाठ.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान
तिला दिला माझा फोन, बस रे मी आहे रिक्षा रिक्षा घेऊन गेले गेली. रिक्षा होती फेस्टूची पोराची, अख्खी गाडी पॅक आहे, पुरं पडदं मागं पडदं, पुढची काच काली.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान बेगुमान नाही त्याला जाण.
तिथं गेला फेस्टूची पोराची तो याय पण नाही ती बसायला. तुम्ही केक
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी
तुम्ही केक कापता बघ तिथं.
दोन साईडला,
राजाच्या
हा
दोन साईडला.
करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, आणि करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी काय
हा
राज जीवा महाल आले आहे.
बघ कॅमेरा बघतो घे.
जी करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी जी.
या जीवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
हा हा
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
काय झोली जो मागं भेटेल ना तो मेला.
जी.
पोरा निघतो ना
त्याला वाटू दे की भेटीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटी नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
पुढे धरायला बिरायला लावतो स्टँड होता ना माझ्या रंग आहे.
राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आईला
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
नाही गेला
खानाचा वार फुगा गेला, खान गडबडला. इतक्यात पोटामंदी विश्व फेकला, वाघिणीचा केला, वाघिणीचा केला, फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोटा. भाई रे, भाई रे आला जी, जी, भाई रे आला जी, जी, जी. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावले केला कृष्णेचा घाट, पावले केला कृष्णेचा घाट, पावले केला कृष्णेचा घाट. लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट. मराठशाहीचा बांधला थाट जी, जी, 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 जी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. जय भवानी.
जय शिवाजी. भाई, एक नंबर होता. कसा वाटला?
एक खतरनाक, प्रत्यक्ष अंगाचा काटा उभा झाला.
कडक.
कडक, एक नंबर.
कडक.
योच, योच, योच.
राज भारी भाई, राज भारी. प्रत्येक गॅदरिंगमध्ये असं व्हायलाच पाहिजे भाई.
महाराजांची कीर्ती दाखवून दिली या मुलाने.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. Singer of the year 2024 goes to this boy. भाई, सिंगर ऑफ the year यायलाच पाहिजे. सबेरो सिंगर ऑफ the year. भाई, भेटतं भेटतं याला भेटतं, काहीतरी भेटतं. पोरी गाणे बोलता बॅकग्राऊंडला.
भाई बम लाके पोलीस साहेब करल्या मला फोन कर, तू टेन्शन नको जा. तू मना भी कर भाई.
डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का. डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का. शिव शंभू शिव शंकर, तेरा नशा है चढ़ा बस हम पर लेके.
तर भाई आता जस्ट आलो घरच्या खाली गॅदरिंग बघून. ही गाडी ठेवली आणि यावर एक मंडळी आले आपले पार्थ, अमित, यो कोण माहिती ना, श्रवण, तुझं नाव काय, सुजल, केविन, क्रिश आणि यश आधी.
दादाला कमचं दादा दाखव ना दादा.
तर चला जाऊ आता, कुठं जायचं आपला? जायचा, चला जाऊ. तर भाई आता इथं हॉटेलला जेवायला मस्त की भूक लागले का.
आणि त्या आपल्या बघ म्हटलं.
पब्लिक पब्लिक.
ह्यो गाडी काय करायचं माहितीये की गाडी असं गोंग होतं ना, हातातून क्लास सुटलेला अशी गेली.
आणि उंदऱ्या
टेन्शन मध्ये पडलेला आहे त्याला सध्या.
त्याला धोका भेटलाय.
सुजल टेन्शन मध्ये पडले, सुजलचा आम्हा हरवले.
मुलव्याध झालेला आहे.
मुलव्याध झाले.
त्याला सध्या मुलव्याध झालेला आहे.
तर भाई इथं आल्या मस्त की खायला भेटले.
नवीन इथं क्रॅश लागलेला आहे.
त्यातीला आमच्या मुलव्याध झाले.
इथं आल्या भाई खायला फुल मागवले काही बी रास.
ब्लॉगर आहे हो, ए, याला घे.
तर आल्या दाखवतो मला.
ए, याला घे.
तर भाई आता इथं आमचं आली खाऊ मस्त आहे की खायला.
स्विच ऑफ झाला वाटतं.
तर आम्ही थोडं थोडं खाऊ, मग नंतर बघू काय प्लॅन आहे.
हो ये.
स्विच ऑफ झाला.
तर घेता कोणाचा थंड व्हायचा
आता ते राहणार गपच जरा.
खायला.
तर भाई आलो मगाशी घरी आणि मस्त झालं फ्रेश फ्रेश आणि मग झोपतो, कारण की उद्या आपल्याला जायचं आहे तर कुठं, तर तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. तर चालल्या ठिकाणी समजेल उद्याच ब्लॉगमध्ये. तर आता झोपणार नाही, कारण की यो ब्लॉग एडिट करून टाकायला लागेल, कारण कुठं चाललं बाहेर कुठं उद्या समजेल. आणि करूया आजच्या ब्लॉग. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.